लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देवपुरातील एल एम सरदार उर्दू हायस्कूल या ठिकाणी मतदान केंद्रावर पाहणी केली. तापमानाचा पारा बेचाळीस अंशांच्या वर गेला असला तरी मतदारांमध्ये उत्साह दिसून आलेला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहुयात.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, आता चाळीस अंशाचा पार गेला तापमानाच्या पाऱ्यामध्ये सुद्धा मतदारांनी मतदान केंद्रावरती गर्दी केलेली दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी मतदान केंद्रावरती भेट दिलेली आहे, मतदारांशी संवाद साधलेला आहे. मतदारांसाठी येणाऱ्या मतदारांसाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, पिण्याचे पाणी असो किंवा सावली, यासाठी संपूर्ण त्यांनी आढावा या ठिकाणी घेण्यात येत आहे. तसेच मतदार सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावरती गर्दी केलेली मतदान करण्यासाठी. उन्हाचा एके साईडे उन्हाचा जे टेम्परेचर आहे हे चाळीस अंश पार गेलेलं असल्या कारण तरी सुद्धा लोकांनी मतदानावर अधिक भर दिले. पहिल्यांदाच ह्या यावेळी उन्हाच्या उन्हामध्ये मतदार हे मतदानासाठी बाहेर आलेले आहेत. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.